हाय फ्रेंड्स, मी JAY BHOIR JB drummer. तर आज आम्ही चाललो आहे आपल्या आईच्या भेटीला आणि आजची तारीख आहे 1, म्हणजे नवीन वर्ष चालू झालं आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात आपल्या आईचं दर्शन घेऊनच करणार आहे. घरी तर मम्मी पप्पाच्या पाया पडलो, काका सगळं म्हणजे झालं. आणि आत्ता माझ्यासोबत बघा कोण कोण आहे. जय भोईर, मी बी जय भोईर, यो बी जय भोईर. मागच्या टाइमला तुम्ही बघितलं असेल. आणि संकेत भाई आहे, मयूर म्हात्रे, अजून पाटे अनिकेत म्हात्रे, अजून एक आहे. आणि तर अनिकेत म्हात्रेने बॅट घेतले. आपल्या संकेत भाईचा फोन आले, थांब भाई 10 मिनिटात पोहोचतोय. आता मी त्या जय भोईरला घेतलं, म्हणजे आपल्या सगळ्या पोरांना घेतलं आणि आता निघालोय. हा हा, बंगल्यावर येतो मी. हा, तर चला आता आपल्या संकेत भावाला घ्यायला सोनारपाड्याला. तर संकेत भावाचा कॉल आलेला, तर बघितलंच तुम्ही. तर आता भेटू आपण. आज आपल्याला खूप काय करायचं आहे, जाऊन तिकडे भेट आणि तर पुढेच दाखवेल मी. चला भेटूया पुढे. चला एकवीरा माते की सोन्या शेट. ए ए बाई थांब, बस बस, नाही तर वेशील अंगावर. हा हे बी मारतो वाटतं. सोन्यासारखे सिंगण याच्या बी. हा वरदानीच थोडी असता. नको जाऊ, नको जाऊ, मारेल. सोन्या. संकेत दादा आलेले आहेत आपले. लेट केला.
लेट तुम्ही केला का मी केलं?
झोप का करत होता? झोपलेला?
बसलेलो मोबाईल बघत.
बैलाची तब्येत भारी झाली आता, तयारी चालू वाटतं. हा,
26 जानेवारी.
26 जानेवारी धमाका. हे पण मस्त वाटतं आता, म्हणजे एकदम कटिंग बघ आता पहिल्यापेक्षा.
काय वही हार्ड है बोलता ना.
पहिले हा बघ, जवळ जाऊन बघ ना. जवळ गेलं जे आहे, जवळ गेलं ना, जवळ शिंग बघ इथून असं घुसून डायरेक्ट आलती पलटी.
या. तर फायनली आता आमची एंट्री झाली आहे. तर आपल्याला थोडं पुढेच जायचं, जास्त लांब पण नाही, थोडाच पुढे. तर गर्दी किती आहे ते बघायला लागेल पहिले. तर संकेत भाईला कॉल आलता, बोलतो गर्दी आहे कोणतरी बोलत होता. तर आता बघू आपण जाऊन.
सुरेश दातील का तुला?
संकेत भाई बोलतो मला गाडीत झोपणार. भाई तू झोपलेला?
2 दिवसापासून झोपलो नाही बाई. ते कसला मारतो बघलाय?
भाई नॉटीचा 6 डेंजर आहे.
नॉटीचा नाद नाही करायचा. केलेला येतं तरी फोनवरच बोलत असतो तो.
अरे सुरज दादा तू कधी आला? केव्हा आला भाई?
बाई कवा सकाळ सकाळी पोहोचले बाई आणि पहिला दिवस आपल्या आईच्या भेटीला बाई, रावालच नाही.
मजा मजा.
भेटू बाई.
ये वरती आहे, वरती आहे, वरती आहे. हा तर आता आपण चाललोय वरती डोंगरावरती आईची इथे. आणि गर्दी तर फुल आहे, गाड्या फुल खाली लागल्या. आपण गाडी पाठी पार्क केले. आणि आज आपला असाच गॉगल घातले जरा. आणि पायथ्या जवळ दर्शन झालं आपला. आपला सूरज भाई एक नाही भाई, अजून दर्शन घ्यायचं आपल्याला.
2025 ची सुरुवात एक नंबर झाली आमची. 25 चालू झाला ना.
संख्या भाई मुळे थोडा लेट झाला.
तुम्ही लेट आले ना, आम्हाला दोष देतात. 5 वाजता तयारी करून रेडी होतो. सॉरी 4 वाजता, सॉरी 4 वाजता बोललो.
<laughs> बघला <laughs> जरा आपला घशाचा प्रॉब्लेम झाले. आणि तर बरीच पोरं पण आल्यात, खूप लांबून लांबून आल्यात ते बाईकवर.
जयचे फॅन्स पण आलेत.
नाही नाही भाई, आपलं कोण, आपलं कोण कुठलं आहे
आता भेटला ना एक, कोणाचा होता तो? आता तो गाडी जवळ आलेला होता.
आता बघू चल.
सायलेंट ब्लॉक चालू आहे.
काय बोलतो?
अरे घरी जाऊन तू एडिट करशील का?
बाईक नाही तर सायकल तरी होती त्याला.
नाही पाठवून त्या सोडायला. 1200.
फुलं पडतात रे.
काय तुम्ही मोठे
हा ना.
फुल गर्दी, फुल गर्दी. यो स्ट्रॉंग आहे, यो बघा स्ट्रॉंग आहे.
पॉवरफुल.
हा नाही तर फोनला हात मारायची बारी.
आली.
हा तुला हसायला येतं ना. आता अजून 10-12 येतील थांब.
आमचे एक जण अजून पाठवून
फुल गर्दी भाई, संख्या झोपेनच नुसता. तर फुल पब्लिक आहे आपल्याला, फुल गर्दी आहे भाई इकडे. तर संकेत दा भाई काय बघतो, दिसतंय का? तो दिसतंय का
हिरो दिसतो.
भाई? वन साइड दिसतो, वन साइड.
आता कसं
आपलं नाव पण काय आता तो उलट नाव दिसत असेल, सीधा बघल्यावर समजेल. बॅक कसं होतं ना? या बॅक नाही होत ना याच्यात.
पब्लिक फुल आहे, तुम्हाला पब्लिक दाखवतो. आणि 1 जानेवारी म्हणजे आपला नवीन वर्षाच्या काय निमित्ताने जाम भक्तांची गर्दी झाली इकडे. हे लाईन बाहेर गेली संख्या भाई, लाईन बघ आहे गेले.
म्हणून तुला सांगितलं लवकर निघ, तू आला का नाही घरात ना लवकर?
लवकर चाललो अजून कवडा फुल पब्लिक आहे भाई.
तू मोठा शेट आहे का खाली?
टाइम बघ, सॉरी. हे चल लवकर चल चल. आस्ते आस्ते आलो आपण आता जवळ.
ब्लॉग बनवते का?
विनीत, हे तू आवडलं काय पण असा काय होतं तुला? अडचण बडचण त्यांनी लावून यायचा ना.
ए बोल ना, मैं कुछ बोलेगा तो विवाद हो जाएगा फिर.
मैं बोलेगा तो कुछ नीचे का स्ट्रक्चर हिल जाएगा. हम बोलते हैं डायरेक्ट करके दिखाते हैं. <laughs> पिक्चर बनाएगा तेरा.
तो करके दिखा ना भाई.
हा, ते आतमध्ये
तेवढं पण नसतं लागलं, पण आता हे.
तुम्ही हार नाही घेतला का?
घेतलं बदल आपल्याला एक आणि तो बघ.
हा, हे मिनी घेतला, मिनी घेतलाय ना बुके.
तर फायनली आता आपलं दर्शन झालं आईचं आणि खूप भारी वाटला. जाम पब्लिक आहे.
जाम भारी दर्शन झालं आणि एवढा भेटला आम्हाला.
हे काय गुलाब तर आहे इकडेच आम्ही. संख्या बाईनी काय दर्शन नीट नाही घेतलं वाटतं, पद्धतशीर ना.
ए, एकदम पद्धतशीर घेतलं बघ ना, दिसत नाही.
हे एकदम दर्शन भारी आणि पब्लिक फुल आहे आणि 2-2.5 तास लागले आम्हाला, 2.5 तास. मजा आली. आता जाऊया आपण नाश्ता करायला, जाम भूक लागले. हे आला पण भेटले पाहुणा.
असं असं करायला लागला, याला आला घरी.
काय विषय काय इकडे गाड्या का बंद?
त्या डोकऱ्याचं
या असा का होतं? एक्सिलेटर देतो तरी गाडीवरती ना.
तू व्हिडिओ निघाले का ना?
तर आता आपण आलो नाश्ता करायला आपल्या विजू भाऊच्या दुकानावरती. एक नंबर मिसळ लागते बाई. चला नाश्ता करून घेतो, जाम भूक लागले, जाम म्हणजे जाम भूक लागले.
फुकट्या.
फुकाट फुकाट बी नको यो. चला आता खाऊन घेतो, जाम भूक लागले. तर आता आपण नाश्ता करून आलो आपल्या भावाला भेटायला, अनिकेत भाईला. बघा, तर अनिकेत भाईच्या पोराचा बर्थडे होता, पोराचा बर्थडे तर केला,
का ब्लॉकर झाला?
केक कापला पोराचा. आता आम्ही चाललो जरा एक कुठे आलो भाई? आम्ही चाललोय आपल्या अण्णाला पण भेटायचं आहे.
आळंदीला ना?
बघू आता अण्णा भेटतात का नाही आपल्याला. भाई भेटेल ना अण्णा?
Yes, confirm.
मग अण्णालाच भेटायला चाललोय आम्ही.
जरा चष्मा घालू दे.
चला भेटूया आपण पुढे.
Happy birthday to you. Happy birthday dear
Dadu.
Happy birthday to you.
तर आता आपण पोहोचलो आळंदीला. चलो अभी जाते हैं दर्शन करने को. भाईने कॉल लगाया था ना. सगळ्यांना झोपायचं, सगळ्यांना. बाबा बाबा फुल कर दिया.
मी पण आपल्या नादात आले बघ आता.
हा चल जाऊ दे. अरे thank you.
आमच्या नादात आले काय?
हो.
तुझे पाय
मैं सामने वाले को सिखा रहा, सामने वाले सीख रहे, सामने वाले की मैं
तर गर्दी खूप आहे, तर आम्ही म्हणजे गर्दी खूप आहे आणि आम्ही आतमध्ये जाणार आहे. तर असंच लांबून मुखदर्शन घेणार आणि येणार आहे.
शिट डॅम it.
हे बघा.
मनात देव असला पाहिजे, दर्शन नाही झालं तरी चालेल.
ए एरिया
सलमान खान नहीं अपना इधर.
मग
तू एक के लाइन में क्या हो गया था सर आपके साथ? प्लीज एक्सप्लेन, प्लीज एक्सप्लेन जरा.
हा.
तर चला, आता आपलं दर्शन पण झालं इकडे आणि एकदम VIP भाई, भाईने एकदम VIP दर्शन केलं इकडे. काय बोलतो अजय भाई, एकदम VIP झाले का नाही?
येस.
एकदम हार्डवाला, फुल पब्लिकवाला. पब्लिक असून पण डायरेक्ट आम्ही गाभाऱ्यात गेलो. गाभाऱ्यात पण फोटो व्हिडिओ बी काढलाय. फोटो नाही काढला, छोटे व्हिडिओ. ए भाई, अय योच ना चढत नव्हता. तर आता आम्ही भेटतो पुढे. आता कुठे जायचा?
आता बॉसला भेटायचं ना?
बॉसला भेटायला जाऊ ना भाई. पहिल्यांदा जेवायला जाऊ, पहिले जेवायला जाऊ आता. हे आता जेवायला जायचं पहिले. तर आता भेटूया आपण, जेवायला जाऊ तिकडे.
आओ.
चल बाबा, नीट जा, लक्ष दे.
आज आईला तू नीट जा, मला काय इथेच घर आहे बाजूला.
<laughs>
काय तायडे?
फिरायला चालले.
नाही, ते मित्र आता.
आई, आई कुठे?
मम्मी घरी आहे.
Good bye, good bye.
ए वो सब मस्त करा, अच्छा दिख रहा है.
Good bye. बसा पुढं.
चल बाई.
येस, काळजी घे.
मी जातो अण्णाकडे,
फोन कर डायरेक्ट तिकडे गेले की अण्णांच्या इथे.
फोन करतो.
चल भाऊ.
चलो चल, आता भाईला बी सोडला आपण.
ऐक ना, तिकडे गेले की मला कॉल कर.
आता परत आपला जर्नी स्टार्ट करायचा आपले.
बघू शकतो ना.
हे दगडूशेठचा करू आपण.
सुन ना, आराम से जा.
येस भाई.
और कामशेत में क्या कर, कार्यक्रम त्या साईडला, या साईडला गाडी लाव.
हा.
म्हणजे परत पलीकडे अलीकडे नाही तर आतमध्ये घेऊन जा, अजून बेस्ट होईल.
हा, चालेल, बघू, चल.
आतच गाडी घेऊन जा.
चल.
बाय.
चलो, बाय.
अण्णा, ते
हा फोटो काढ. तर फायनली आपण आता आपल्या इकडे पोहोचलोय आणि आता वाजल्यात किती माहिती आहे का? 10:15 वाजल्यात, 10:15. तर आपण यांना विचारू, कसं गेली आजची ट्रिप, कशी गेली?
भाई, बहुत मजा आया.
हा.
अरे.
स्पेशली ड्राइव पे बहुत मजा आया, ड्राइव और गाने पे. विनीत नागडा नाचत होता.
<laughs> हा, आपण इथे काहीतरी करूया.
जय, डिकी खोल ना.
डिक्की खोल, डिक्की खोलू. तर आता आपण इकडेच ब्लॉग चालू केलेला सकाळी 4:30 वाजता, नाही, 4च्या टायमामध्ये, आणि आता इकडेच एंड करतोय. झालं का पॅकअप?
काय आणि झाला चिकी घे. चल मग, कसा गेला आजचा दिवस?
झोपून.
झोपून. जय कुठे गेला? मी नाही, दुसरा जय भाई. चल भाई, झालं ना? कशी आजची trip?
Happy new year.
Happy new year, happy new year.
Happy new year. आजची ट्रिप जाम भारी झाली.
बरोबर झाली ना trip?
Yes, trip planned well.